आणि 9 वरती आहेत पक्षा 78 78. या मैदानातला सेमी 7 सुटला आणि 7 मध्ये लढत चालू आली. गाड्याला सातारा एक्सप्रेस मध्ये पिवळा वादळ, तिकडे बकासुर, त्याच्यामध्ये लक्ष्मणराव, मध्ये या ठिकाणी सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय फायनल साठी पात्र? अतिशय सुंदर बक्या भाई. दोन्ही खांदी पब्लिकचा बेताज बादशाह म्हणून ज्याची ओळख. वळवा 8 वळवा, वळवा 8 वळवा. शेवटच्या क्षणापर्यंत लढत दिली बकासुर आणि बैजाला. बलमा आणि बावऱ्यानं निकाल गेला थर्ड अंपायर कॅमेराकडं, कॅमेराचा या ठिकाणी आधार घेतला जातोय.
मनोहर शेठ खनावकर कळंबोली मुंबई यांच्याकडून या ठिकाणी सुंदर गाडी पळवली बबन ड्रायव्हरने, त्याबद्दल बबन ड्रायव्हरला 500 रुपयाचा इनाम आहे, तो त्यांच्याकडनंच घ्यायचा आहे.
सेमी फायनल 7चा निकाल, सेमी फायनल 7चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी नासाहेब प्रसन्न मोहिलशे धुमाळ सुसगाव वडखी या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या बबलू चाचाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. डावीला पाहिला नाथ साहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, स्वामी साई सचिन शेठ घरात वरचे ओवले आणि अर्णव साळुंके सुसगावकरांचा नवम हिंद केसरी बकासुर आणि त्याच्याबरोबर उजवीला पाहिला कुमारी सई विवेक भाऊ मोडक वडकी, वडकी पुणेकरांचा बैजा पळाला. सुंदर गाडी आणली बबलू चाचाना, गाडी फायनलला पात्र.
आजार.